महिलांच्या प्रश्नात संवेदनशील राहून महिलांचं रक्षण, महिला सबलीकरण याबरोबरच पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून काम करत आहेत. यापुढील काळातही भविष्यातील दिशा, कार्यपद्धती व धोरणात्मक नियोजनाच्या दृष्टीने राज्य महिला आयोगाने स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज केले. महाराष्ट्र विधिमंडळाचे उपसभापती कार्यालय व राज्य महिला आयोगाच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धती व कार्यक्षमतेबाबत संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या संवाद कार्यक्रमात उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे बोलत होत्या. कार्यक्रमास महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार चित्रा वाघ, प्रज्ञा सातव, महिला व बालविकास विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया, महिला आयोग माजी अध्यक्ष सुशीबेन शहा, निर्मला सामंत प्रभावळकर, राजलक्ष्मी भोसले, नीता केळकर, उत्कर्षा रुपवते, मुमताज शेख यांनी सहभाग घेत आपले विचार मांडले. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, एकोणीसशे त्र्याण्णव पासून राज्य महिला आयोग महिलांच्या प्रश्नासाठी काम करत आहे. महिलांवरील अत्याचार प्रकरणाच्या अंमलबजावणीत महिला आयोग हे एक प्रभावी साधन असले तरी त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी यंत्रणा बळकट कराव्या लागतील. यामध्ये सामाजिक संस्थांचा सहभाग, कायदे सल्लागार यांच्या सेवाही घेणे गरजेचं आहे. डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाले की आयोग आयोगासाठी स्वतंत्र व पुरेसा निधी मिळावा, जेणेकरून महिलांच्या न्यायालयीन, वैयक्तिक आणि सामाजिक प्रश्नावर प्रभावीपणे काम करता येईल. प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर समुपदेशन केंद्राची गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. एकाच महिलेस अनेक न्याय प्रक्रियेमध्ये सामोरे जावे लागते. यासाठी सर्व प्रकरणाची एकत्रित सुनावणी किंवा सम समन्वय होण्यासाठी यंत्रणा निर्माण करणे गरजे गरजेचे असल्याचेही त्या म्हणाल्या. तसेच महिलांवरील अत्याचार प्रकरणातील दोष सिद्धीचे प्रमाणाबाबत महिला आयोग, गृह विभाग, महिला व बाल कल्याण विभाग आणि न्याय विभाग यांच्यातील एकत्रित बैठक घेण्याबाबत त्यांनी सूचित केले. मनोधैर्य योजनेची व्याप्ती वाढवणार मंत्री आदिती तटकरे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की वन स्टॉप सेंटर्स योजना केंद्र शासनाच्या नव्या नियमावलीनुसार ही केंद्रे राज्य शासनाने चालवण्याची आहेत. या अगोदर ही केंद्रे चालवण्यासाठी जबाबदारी एन जी ओकडे होती. शासकीय केंद्र चालवणार असल्याने वन स्टॉप सेंटरची संख्या वाढवण्यात येणार आहे. तसेच मनोधैर्य योजनेचीही व्याप्ती वाढवण्यात येणार असल्याचे त्या म्हणाल्या. महिला व बाल विकास मंत्री म्हणाल्या की महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी पुरुषांच्याही समुपदेशनावर भर देण्याची गरज आहे. यापुढे आयोगाच्या उपक्रमामध्ये पुरुषांचा आणि विशेषतः तरुणांचा सहभाग वाढवण्याचे आवाहन त्यांनी केले.
राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धती व कार्यक्षमतेबाबत संवाद कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांनी महिला व बाल विकास अन्य आयोगाच्या संदर्भात उपस्थित केलेले प्रश्न, सूचना महत्त्वाच्या असून ह्या सर्व सूचनांचा अहवाल गृह विभाग व मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला जाईल, असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. महिला आयोगाच्या बजेटमध्ये भरीव वाढ करण्यात आली. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये रुपये तीन पॉईंट अकरा कोटी इतके बजेट होते. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ह्यात वाढ करण्यात येऊन ते आता रुपये दहा पॉईंट साठ कोटी करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. आयोगाच्या कार्यक्षमतेसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेत घेत घेण्यात आल्याचे मंत्री तटकरे यांनी सांगितले. जसे की महिला आयोगाला पहिल्यांदाच एक स्थायी I A S दर्जाची महिला सदस्य सचिवाची नेमणूक करण्यात आली. राज्यातील जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्यांची सर्व रिक्त पदे भरण्यात आली. याशिवाय कर्मचाऱ्यांचे प्रलंबित असलेली प्रकरणे मार्गी लावले असल्याचे ते म्हणाले. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी राज्य महिला आयोगामार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. त्या म्हणाल्या की एकशे पन्नास सामाजिक संस्था आयोगासोबत काम करत आहेत. आयोगाकडे प्राप्त होणाऱ्या तक्रारींची तातडीने दखल घेऊन महिलांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका आयोग सातत्याने करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी संगीता चव्हाण, कला शिंदे, प्रतिभा जगताप, सारिका प पवार, सुनीता मोरे, कोयना विटेकर, नीरजा भटनागर, सुदर्शना त्रिगुणाईत, संगीता खोतना, वर्षा मोरे उपस्थित होत्या. ह्या कार्यक्रमात राज्य महिला आयोगातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती सादरीकरणातून देण्यात आली.